जमाना रे जमाना.
निघालं.
निघाला.
काय मग?
अरे खाज राहिली मुंगी चावली.
हम्म दादा.
हम्म. अरे आपला लाईव्ह चालू, मग कुठं लक्षात खाज राहिली म्हटलं मुंगी चावली. घालशील छिद्र मारशील त्याला तर. <laughs> त्याला थिनर असतं तर फटक्यात निघाला असतं. मित्रांनो, बादलीचा कलर काढायचं काय वापरायचं? यायला काय बोला ना बोंबलत तुम्ही नुसते बघते आमचा व्हिडिओ. शिवाय तरी घाला आम्हाला. हं? कोणाच काय पाहते माकडा तुम्ही याच्यात? तीन जण पाहू राहिले आता. हा मगाशी त्याच्यामुळे मी निघालो होतो, तेवढ्यात तू आला.
कोण?
मी
नाही नाही, कोण म्हटलं?
हत्ती.
आत्ती.
हम्म. म्हटलं जाऊ दे एवढ्या वेळेस, लय ऊन आहे म्हणून गेलो नाही मी वर. माझ्या चकोटी तापती, चकोटी करेल म्या, त्याचे केस आहेत नाही का? आहे ना तो दास मुसळ्या. हां, तो मान्य केलं म्हणून
मग कोण?
एवढ्यावर एवढं जवळ कमून दिसू राहिला. लाईव्ह उतू राहिला काय?
जादू. लाईव्ह जादू.
तो झूम केला होता का?
नाही.
हम्म. लय अटकू राहिली.
आत्ती.
डायरेक्ट काय पापड नाही देव डायरेक्ट, म्हणजे एवढं एवढं काढलं का लयच पापड नाही येत.
पुरी नाही रे.
एवढं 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 काढलं का अरे पापड नाही येते. काढ रे एवढं एवढं त्याने काढ.
कसं कसं काय? ठीक आहे.
<laughs> ते काल बर्फ गाडीत होतं बरं का तिथे, त्या डब्याला छिद्र पाडून टाकलं.
इकडे गेला.
<laughs> म्हटलं बादलीला पाणी छिद्र. तसं नाही निघत ना, पापड नाही होत, खरबुड केलं निघणार नाही, मग सुट्ट सुट्ट होऊन जाईल ती. साधे के रे तूच.
रामकुमार. हा, चांगलं आहे, चांगलं फुगायचं चांगलं आहे.
धर तिथे असा मोबाईल मग काय आम्हाला नको दाखवू फक्त हे दाखव फक्त. लाईव्ह चालू आहे आपल्या चॅनल. बस खाली बस, निवांत बसून काय नाही काय नाही. हे दाखवायचं आतमध्ये काय करते. अरे असं बस तू, असं ऐकून बस वरून. पाच लोक आले हो.
पुढे.
हे काढायचं हं?
हं? त्याच काय?
जरा हलवायचं जरा, मुवमेंट करायचं. ते म्हणते फोटो चिटकावं लागते. इकडं दाखवायचे काय करते, याच्यावर क्लिक करायचं, हे काय करते ते दाखवायचं. आपला बाबा दाखवायचं. बाबा यूट्यूबवर डायरेक्ट बाबाचं मग संभाषण घ्यायला लागत होतं. मोकार गाजला असता बाबा भो.
बाबाला सांगायला लावू बा दिदी एखादी गोष्ट. मी नाही सांगायला आलो.
तू सांग होय. हं? दे तू शूटिंग मारून तू सांगायला लाव.
सांग थांबा एक मिनिट.
हा, थांब दे.
थोडं मध्ये
नाही तर बाबा पहिला शिवाय देणार मग गोष्ट सांग.
ते निघालं नसतं पाण्यात भिजू भिजू निघाले की.
हम्म, नाही थिनर निघाला असतं पण थिनर नाही ना त्या लोकांना. हम्म, ते काढे बाई, निघालं बाई. तसं नाही, आत हाताने निघाल. हम्म. थोडं टोक निघालं का मग हाताने निघालं.